आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहरातील गंगामाई घाटाजवळ संगमनेर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीजवळ मोठ्या प्रमाणामध्ये वाळू तस्करांनी वाळूचा उपसा केलाय. त्यामुळं मोठमोठे खड्डे पडले आणि या खड्ड्यांनी आज दोन 17 वर्षीय युवकांचा बळी घेतलाय. आंघोळीसाठी गेलेल्या दोनही युवकांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं त्यांचा नदीपात्रामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. आदित्य रामनाथ मोरे वयवर्ष 17 राहणार घुलेवाडी आणि श्रीपाद सुरेश काळे वयवर्ष 17 राहणार कोळवाडे अशी मयत दोघांची नावं आहेत. सध्या प्रवरा नदीला भंडारदरा आणि निळवंडे धरणातून पाणी सोडलं गेलंय. संगमनेर नगर परिषदेच्या विहिरीच्या जवळच मोठ्या प्रमाणामध्ये वाळू उपसा झाल्यामुळं नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडलेत. सध्या नदीत पाणी वाहत आहे. आज सायंकाळी 5:45 ते 6च्या दरम्यान आदित्य मोरे आणि श्रीपाद काळे हे दोघे तरुण आंघोळीसाठी गेले. त्या दोघांचाही नदीच्या पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना आसपास नदीमध्ये पोहणाऱ्या तरुणांनी पाहिली, तर या घटनेची माहिती संगमनेर शहर पोलिसांना दिली गेली. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कर्मचारी विशाल करपे, रोहिदास शिरसाट, हरिचंद्र बांडे, गणेश थोरात यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांच्या पाठोपाठ संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ, आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील तरुणांच्या मदतीनं त्या दोघा युवकांचे मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढले गेले आणि उत्तरीय तपासणीसाठी घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात नेले गेलेत. कालच सुगाव बुद्रुक या ठिकाणी प्रवरा नदी पात्रामध्ये बुडून 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि आज पुन्हा एकदा याच प्रवरा नदी पात्रामध्ये संगमनेरमध्ये 17 वर्षीय दोन युवकांचा बळी गेलाय. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जातीये. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
JJK jewellers. Mobile number 7588249849.